रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपला विषय आहे घडणे बिघडणे तुझेच हाती. भगवद्गीता काय सांगते ते पहा. उद्धरेद आत्मनात्मानम आत्मानम अवसादयेत आत्मैव ह्यात्मनो बंधुः आत्मैव रिपुरात्मनः. भगवान म्हणतात, अर्जुना, उद्धरेत आत्मनः आत्मानम, स्वतः स्वतःचा उद्धार केला पाहिजे. आत्मानम अवसादयेत, स्वतः आपण आपणाला अधोगतीला नेऊ नका. आत्मैव हि आत्मनो बंधू हो, आपणच आपले बंधू आहोत. आणि आत्मैव रिपुरात्मनः, आपणच आपले वैरी आहोत. तेव्हा सगळं जे काय आहे ना ते आपल्यावर अवलंबून आहे. आपल्या ठिकाणी असणारा जे मल आणि विक्षेप नावाचे दोन दोष आहेत ते निष्काम कर्म आणि निष्काम उपासनेने घालवायचे आणि मग गुरुला शरण जायचं आणि मग गुरुची सेवा केल्यानंतर ते सांगतील पुसिले, ते विचारतील आपल्याला, हां बोल तुला काय हवं आहे. आणि मग आपलं आत्म अनात्म विचाराचा विचार आपण त्यांच्याकडून घ्यायचा आणि मग ते ज्ञान पैगा बरवे, ते बरोबर ज्ञान आपल्याला सांगणार आणि आपल्या जीवनाचं परिवर्तन होणार, वर्तन सुधारणार, जीवनाचं परम कल्याण होणार. तेव्हा अशा अर्थाचा आजचा हा आपला व्हिडिओ आहे. तर घडणे बिघडणे तुझेच हाती, याच्यावर एक दृष्टांत पाहूया, कारण दृष्टांताने आपला विषय भक्कम होतो. दृष्टांत दृष्टांतासाठी आपण सांगत नाही, दार्ष्टांतासाठी दृष्टांत सांगतो. म्हणजे तात्पर्य अर्थ आपल्याला सांगावा लागतो आणि तो महत्त्वाचा असतो. एक इसम साधूकडे गेला. साधूकडे जाण्याचं कारण असं की त्या गावात जो साधू आला होता त्याची गावामध्ये खूप प्रसिद्धी झाली. तो लोकांना समुपदेशन करायचा, लोकांना चांगलं ज्ञान सांगायचा, मार्ग दाखवायचा आणि लोक त्याच्या भोवताली गोळा होऊ लागले. मग त्या साधूची कोणी सेवा करते, कोणी काय खायला आणून देते, कोणी काय करते, कोणी जय जयकार करते, कोणी. आणि मग हा जो दुसरा होता ना, हा चाठळ, की काही लोकांना हे खपत नसतं. खूप जर चांगलं काम सुरू झालं की काही असं एक मंडळ असतंच, प्रत्येक गावामध्ये असतं. तेव्हा ते जे तो जो प्रवर्ग आहे, निंदा नालस्ती साधू संत देव यां यांचं न खपणारा वर्ग, तर त्याला काय ते पाहावलं नाही. आणि मग तो त्या गावामध्ये इतरांना म्हणायला लागला, अरे काय साधूचं घेऊन बसलायत, <clears throat> साधू साधू काय करताय, साधूला मी म्हणेल ते प्रश्न ते उत्तर देतील का साधू, असं तो आपला बडीजावपणा करायला लागला. लोक म्हणले अरे कुठल्याही प्रश्नाचे ते समर्पक उत्तर सांगतात, त्याला आधार सांगतात, शास्त्र सांगतात, माणसाचं समाधान होतं. समाधान हेच माणसाचं अंतिम साध्य आहे. पण तो खोडसळपणाच करायचा, कुटील कारस्थानासारखं बोलायचं. तो म्हणला मग मी जर साधूला प्रश्न विचारले आणि त्याने जर उत्तर नाही दिलं तर, हां मग साधू हारले म्हणून समजणार का तुम्ही, गावातून हाकलून देणार का? हो म्हटले, आमच्या दृष्टीने साधूला समर्पक उत्तरं समजतात. तो श्रोत्रिय आहे, ब्रह्मनिष्ठ आहे आणि दयाळू आहे. सद्गुरूचे जे लक्षणं आहेत ते त्याच्या ठिकाणी दिसून येतात. तर नाही नाही म्हटला, मग चला आपण परीक्षा घेऊया. मग त्याने काय केलं, एक चिमणीचं पिल्लू, जिवंत पिल्लू असं मुठीत धरलं, अगदी हलक्या हाताने ते पिल्लू असं मुठीत धरलं आणि लोकांना बरोबर घेतलं आणि साधूकडे गेला आणि साधूला एका असं हाताने नमस्कार केला, महाराज जय हरी जय शिवशंभो. म्हणले तुम्हा तुम्ही सर्वज्ञ आहात, तुम्हाला बरंच सगळं काय कळतं. म्हणले हो, माझ्या पद्धतीने मला जे कळतं ते कळतं, लोकांना आवडतं, लोकांचं समाधान होतं, लोकांना समाधान देणं हेच आमचं काम आहे, हे साधूचं काम आहे आणि ते मी करतोय म्हणाले. नाही नाही म्हणाले, मग मी जर प्रश्न एखादा विचारला तर तुम्ही त्याचं अचूक उत्तर द्याल का? म्हणले मी प्रयत्न करील. अचूक उत्तर द्यायला मी काय प्रत्यक्ष भगवान नाही, मी स्वतःला भगवान मानत नाही, पण मला ज्या म मर्यादेत समजतंय त्याचं मी उत्तर देऊ शकेल. आणि मग म्हणाले माझ्या हातामध्ये चिमणीचं पिल्लू आहे. म्हणले हो. मग म्हणले हे जिवंत आहे का मेलेलं आहे सांगा म्हणाले. तर तो म्हटला, साधूने एका क्षणात विचार करून लगेच त्याला उत्तर दिलं. म्हणले बाबा रे, हे जे तुझ्या हातामध्ये पिल्लू आहे चिमणीचं तू म्हणतोस, तर तुझ्या मुठीतलं पिल्लू ते जिवंत असणं आणि मेलेलं असणं हे तुझ्याच हातात आहे. कारण मी जर जिवंत आहे असं म्हटलं तर तू त्याला दाबून मारून टाकशील, हा, आणि मेलेलं आहे म्हणलं तरी असं उघडून जिवंत दाखवशील. म्हणून इकडे आड इकडे विहीर हे माझं तुझं तुझं तत्व मला कळलेलं आहे. ते त्यामुळे जगणं आणि मरणं हे दोन्ही त्या पिलाचं तुझ्या हातामध्ये आहे.
मुठीतलं चिमणीचं पिल्लू जिवंत आहे का मेलेलं हे सर्वस्वी तुझ्या हातामध्ये आहे. सांगायचा मुद्दा की उद्धार करणं आणि अधोगतीला जाणं हे सर्वस्वी माणसाच्या हातामध्ये आहे. आपोले आपण करा सोडवण. संत म्हणतात आपली आपण सोडवण केली पाहिजे. गुरु येऊन नेहमीच आपल्याला सांगतील आणि आपल्या घरी येऊन बसतील असं नाही आहे. बऱ्याच गोष्टी आपण करायच्या आणि जे काय आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे ते गुरुला विचारणं, सज्जनाला विचारणं, साधूला विचारणं हे आपलं काम आहे. आपोले आपण करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगे. आपोली आपण करा सोडवण. संसाराचं जे बंधन आहे ते वेगी असं म्हटलंय. हा, करावी तातडी परमार्थाची, संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाचे, संसार बंधन तोडा वेगी. संसार या शब्दाचा शंकराचार्यांनी फार मस्त अर्थ केलेला आहे. त्याची व्याख्या अशी आहे, स्वर्ग नरक मार्गयोः येन सरती पुरुषः सहा संसारः. ज्या प्रक्रियेमुळे मनुष्य स्वर्गाला जातो आणि ज्या प्रक्रियेमुळे मनुष्य नरकाला जातो, चांगलं केलं तर स्वर्ग, वाईट संसार झाला, लांड्याला बाड्याने केला तर नरकाला जावं लागतं. संसार कुणीकडे दोन्ही बाजूला सरकतो, कुणीकडे सरकवायचा जे त्याच्या प्रत्येकाच्या हातामध्ये असतं. आणि म्हणून एका सुभाषित करण्याचं म्हटलंय, सुखस्य दुःखस्य न कोपि दाता परो ददाति ते कुबुद्धिरेषा अहं करोमीति वृथाभिमानः स्वकर्मसूत्रेण ग्रथितोस्ति लोकाः. सुखस्य दुःखस्य न कोपि दाता, आपला सुख आणि दुःख देणारा दुसरा कोणी नाही. परो ददाती इति कुबुद्धिरेषा, आम्हाला ह्याने दुःख दिलं, आम्हाला अमुक आणि अमुक केलं, ही कुबुद्धिरेषा आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. अहं करोमी इति वृथाभिमानः स्वकर्मसूत्रेण ग्रथितोस्ति लोकाः. सगळे लोक स्वतःच्या कर्मसूत्राने बांधलेले असतात. भला कर भला होगा, बुरा कर बुरा होगा, अल्लाह देखे न देखे, हां मन तो देखता है. तेव्हा आपलं मन आपल्याला पाहतं. आणि म्हणून तुलसीदास म्हणतात, कर्मप्रधान विश्व रचे राखा, जो जस करे सो तस फल चाखा. कर्मप्रधान विश्व रचे राखा, जो जस करे सो तस फल चाखा. जो जसं कर्म करील तसं त्याला फळ मिळेल, असा हा आजच्या संपूर्ण व्हिडिओचा भावार्थ आहे. घडणे बिघडणे तुझेच हाती हा त्याचा मुख्य भाग आहे, शीर्षक त्याचा आहे. तेव्हा सज्जन हो, आपणच आपला प्रयत्न करा. आपला उद्धार आपल्या हातात असतो. काय करायचं काय नाही करायचं याचा विवेक आपल्याकडे असतो आणि त्याप्रमाणे वाटचाल करायची असती. अशी वाट झाली तर आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.